या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. ब्रेक फेल झालेल्या एसटीने बसने डिव्हायडरवर घेतली धडक, चालकाच्या चातुर्यामुळे मोठा अपघात टळला. सोलापूर. बार्शी सोलापूरकडे येणाऱ्या एसटी बसचा ब्रेक फेल झाल्याने बाळे बार्शी रोडवरील संतोषनगरजवळ भीषण अपघाताचा प्रसंग ओढावला. मात्र चालकाच्या चातुर्यामुळे आणि प्रसंगावधानामुळे कोणतीही जीवितहानी न होता मोठा अनर्थ टळला. बार्शी आगाराची MH 6 S 8310 क्रमांकाची एसटी बस मंगळवारी सायंकाळी सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास संतोषनगर परिसरात आली असता अचानक तिचा ब्रेक निकामी झाला. नियंत्रण सुटल्याने बस थेट रस्त्याच्या डिव्हायडरवर चढली आणि डिव्हायडरवर उभ्या असलेल्या पुलाला धडकली. या धडकेमुळे बसचा तोल जाऊन ती समोरून येणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या खासगी कारवर कोसळली. सदर कार क्रमांक MH 24 BL 2268 असून ती कार एका पोलीस कर्मचाऱ्याच्या मालकीची आहे. मात्र बस चालकाने योग्य वेळी वाहनाचा वेग नियंत्रित करण्याचा प्रयत्न केल्याने आणि कार चालकानेही तत्परतेने प्रतिसाद दिल्याने अपघात अधिक गंभीर स्वरूपाचा झाला नाही. या दुर्घटनेत कोणालाही इजा झाली नसून दोन्ही वाहनांचे किरकोळ नुकसान झाले आहे. अपघातानंतर परिसरात काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेत वाहतूक सुरळीत केली. या घटनेबद्दल परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून एसटी चालकाच्या प्रसंगावधानाचे कौतुक होत आहे. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट 999 रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या, आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता: C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.